जय महाराष्ट्र मित्रांनो, हा स्पेशल व्हिडिओ आपल्या शॉप बद्दल आहे. शॉप आपलं कसं आहे, काय आहे, शॉपमध्ये किती स्टॉक असतो. भरपूर लोक म्हणतात की बाबा स्टॉक आहे का नाही, साईज नसतात, कधी घावत नाहीत, कारण की एवढा क्राऊड आहे आपल्याकडे किंवा कस्टमरचा एवढा सपोर्ट आहे, त्याच्यामुळं स्टॉकच आउट ऑफ स्टॉक होतो दोन दिवसात किंवा एका दिवसात पण कधी कधी आउट ऑफ स्टॉक होतो. लिमिटेड स्टॉक आणत असतो, कारण की सगळ्यांच्या पायात तेच दिसणार ना तुम्हाला, कारण की आपल्याकडे व्हरायटी पाचशे प्लस असतात. तर तुम्हाला दाखवतो, चला. हे आपलं शॉप आहे, बघू शकता. शॉपमध्ये तुम्हाला आता प- प्रथम ही जी लाईन आहे, म्हणजे हा जो डिस्प्ले डिस्प्ले पूर्णपणे दाखवा, पूर्णपणे तिकडेपर्यंत डिस्प्ले दाखवा. हा डिस्प्ले जो आहे हा स्नीकर आहे, रंग लॉंग रनिंग शूज आहे, जिम जॉगिंग ह्यासाठी भरपूर असा स्टॉक आपण अवेलेबल केलेला आहे. स्नी तर हा बघू शकता, स्नीकरमध्ये थोडाफार स्टॉक आहे. स्नीकरमध्ये आपल्याकडे अठराशे रुपयेपासून हा डिस्प्ले सगळा चालू होतो. अठराशे ते पाच हजारच्या आसपास सगळा डिस्प्ले आहे. प्रत्येक शूजची वेगवेगळी प्राइस आहे, बघू शकता डिस्प्ले. आता इथं तुम्ही बघू शकता जॉर्डन आहेत, परत स्नीकरमध्ये बघू शकता हवामा आहे, त्यानंतर कॅम्पस आदिदासमध्ये आहे, ओनित्सुका टायगरमध्ये व्हरायटी आहेत, ॲडिशनमध्ये आहेत, पुमामध्ये, त्यानंतर बघू शकता रेट्रो फोर आहे. अशा व्हरायटी, असंख्य व्हरायटी. परत आदिदासमध्ये बॅडमनी आहे. अशाच असंख्य शू शूज आपल्याकडे अवेलेबल असतात. सांबा आहे आदिदासमध्ये, ट्रेंडिंग आर्टिकल, क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज. तुम्ही या चेक करा, घेऊन जाऊ शकता. ऑनलाईन ऑर्डर करणार असेल तर ऑनलाईन ऑर्डर करा. आल्यानंतर घरी जर तुम्हाला क्वालिटी जर नाही आवडली तर डायरेक्ट फोन करून सांगा, दादा क्वालिटी नाही आवडली तुमचं, तुम्हाला शूज रिटर्न घेऊन जावा. तुम्हाला प्रोसेस सांगेन, ती प्रोसेस केली, शूज आला की तुमचं तुम्हाला पेमेंट रिटर्न होऊन जातं. अशी कोणताही दुकानदार तुम्हाला सांगणार नाही. पीस पीस आवडला नाही तर पैसे परत, वापरायचा नाही. फक्त काय करायचं, शूज आला घालून बघा, क्वालिटी आवडली, कसं आहे आम्हाला पुढे विकता पण आला पाहिजे शूज. त्यामुळं तुम्हाला सांगतोय की बाहेर कुठे घालायचं नाही, घरातल्या घरात घालून बघा. साईज जर बसली नाही तर चेंज करून देणार, चेंज पण करून देणार, साईज कमी जास्त पाहिजे असेल ते पण करून देणार. तर बघू शकता पुमामध्ये नेट्रो आहे, नेट्रो रनिंगसाठी, जिमसाठी, जॉगिंगसाठी, एअरफोर्स फुल व्हाईटवर बघू शकता, जॉर्डन सिक्स आहे, बघू शकता. असंख्य अशा व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत. स्माइलीमध्ये लव बघू शकता, त्यानंतर पुमा रेस सिस्टीम बघू शकता. अशा अशा असंख्य व्हरायटी बघू शकता. हे सुद्धा बघू शकता, ओमेरोमध्ये येते. त्यानंतर बघू शकता सिम्पल सिम्पल डिझाईन आदिदासमध्ये बघू शकता, सुपरनोवा, यामध्ये पण कलर भरपूर आहेत. आधी गायटेन दिलं धडकन आमच्या दुकानाची, कुणाला नाही आवडलं काय तरी हे आवडतं. बघू शकता आर सिस्टीम मध्ये कलर्स आहेत, थोडासा इकडे तिकडे झालेला आहे. वन कंपनीमध्ये बऱ्यापैकी मार्केटला वन कंपनी पण माहित नाही कोणाला, आणि हा वन कंपनी वन क्यू मध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. तर बघू शकता, नायकीमध्ये कसे अवेलेबल आहेत बघा डिझाईन. युनिक युनिक डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहे. मध्ये बघा, युक म्हणून बघा. परत त्यानंतर स्पेशली अंडर आर्मर, अंडर आर्मरचे पण कलर्स चार्ट अवेलेबल असतात साईजनुसार. ज्यादा स्टॉक नसतो याचा. जर कोणाला पाहिजे असेल तर मागून पण देईन. त्यानंतर आर सिस्टीम आहे. त्यानंतर स्माइली, प्रॉपर स्माइली. पुमाचे आर्टिकल बघा, वाटणार ओरिजिनलच आहे ते काय. ओके, पॅक करून ठेवलेले आहेत सगळे, जरा मळते म्हणून. नायकीचे एअर मॅक्स मध्ये बघा कसे आहेत. एअर मध्ये व्हरायटी भरपूर, ढीग व्हरायटी आपल्याकडे. जेवढी सांगाल तेवढी कमीच आहे. हे बघा, एअर मॅक्स मध्ये त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत भरपूर. पुमामध्ये रेड कलर, ऑफिशियल कलर त्यांचा. त्याच्यानंतर नायकीमध्ये बघा, ग्रिपिंग कशी आहे ती. ग्रीप बघा कसे. क्वालिटी मटेरियल, मटेरियलमध्ये not compromise. Puma आहे, बघू शकता. ॲसिक्स, ॲसिक्स बऱ्यापैकी मार्केटला पण कोणाला माहित नाही. टॉप क्वालिटी मटेरियल. पंपिंग बघू शकता, पंपिंग पण टॉप आहे. ओके, त्यानंतर बघू शकता ॲसिक्स मध्येच दुसरी व्हरायटी बघू शकता. त्यानंतर रन नायकीमध्ये आहे. त्याच्यानंतर मध्ये बघू शकता एफ एफ टर्बो लिओ. लिओमध्ये तर विषय हार्ड आहे लिओचा. क्वालिटी मटेरियल आहे. त्यानंतर इलाइट आहे. त्यानंतर बघू शकता पुमा आहे. त्यानंतर फ्लाय फाईव्ह आहे. पोलीस भरती, आर्मी भरतीसाठी तर एक नंबर रागड्यासाठी. ओके, त्यानंतर जेल निंबस आहे पंचवीस. क्वालिटी मस्त, टॉप. कलर कॉम्बिनेशन बघा कसं वाटतंय, एकदम रिचेस येणार. स्केचर्स असेल, स्केचर्स बघू शकता. मार्केटमध्ये स्केचर्स सुद्धा तुम्हाला कोणाकडे गावणार नाही. स्केचर झाल्यानंतर बघू शकता न्यू बॅलन्स मध्येच दुसरं व्हरायटी. बऱ्यापैकी न्यू बॅलन्स मध्ये इलाइट आणि फ्युल सेल. याच्या व्यतिरिक्त डिस्ट्रिक्ट व्हर्जन किंवा तुम्हाला दुसरा दाखवतो, हा आहे बघा ट्रेनर. असे मॉडेल सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर vapour fly four, vapour fly four आहेत. त्याच्यानंतर बघू शकता Adidas Adizero Pro four आहे आणि ॲडिदास एस एल आहे. यात पण भरपूर व्हरायटी. स्केचर्स आहे, ब्रुक्स मध्ये बघू शकता, नायट्रो आहे, वेपर फ्लाय थ्री आहे, ब्रुक्स आहे, ॲसिक्स नोवाब्लास्ट फाईव्ह आहे, टर्बो आहे, टर्बो मध्ये दुसरा कलर आहे, ॲडिदास ॲडिझो ॲडिओस नाईन आहे. परत डाय आर सी आहे, टोकियो आहे, vapour fly alpha fly three, sorry, alpha fly three आहे, टू अल्फा फ्लाय टू पण आहे, बघू शकता अल्फा फ्लाय टू. अशा असंख्य व्हरायटी आपल्या शॉपमध्ये अवेलेबल असतात. ह्या झाल्या प्रीमियम क्वालिटीचा शूज. आता तुम्हाला दाखवतो मीडियम रेंज. या तुम्हाला मीडियम रेंज दाखवतो. मीडियम रेंजमध्ये सुद्धा आपल्याकडे असतात अवेलेबल पाचशे, सहाशे, सातशे. बघू शकता, पाचशे ते सातशे रुपयाचे रेंज सगळे आहे. पाचशे रुपये मध्ये रेंज बघा कसे, पाचशे रुपये, पाचशे रुपये शूज आहे. डेली यूज करा, काय कसा पण यूज करा. ओके, हा सहाशे रुपयाचा आहे. त्यानंतर हा पाचशे. स्नीकर कोणते घ्या, पाचशे रुपये आहे. बघू शकता, सातशे रुपये. ग्रिपिंग बिपिंग बघा कसे ग्रिप.
दिसायला लुकिंगला कोण म्हणणार नाही की बाबा सातशे रुपये शूज आहे. क्वालिटी टिकणार पाच सहा महिने तर आरामशीर जाणार, त्याचा काही विषय नाही आहे. बघू शकता हे पाचशे रुपयाचे आहेत, हे पाचशेचे आहेत. वरचे स्निक ॲडिशन वगैरे भरपूर असे आर्टिकल येत असतात ह्यात सुद्धा बघू शकता. असे असे हाय टॉप मध्ये सुद्धा आपल्याकडे मॉडेल अवेलेबल आहेत, बघू शकता. त्यानंतर कलर चार्ट बघू शकता, हे बघा कलर चार्ट. त्याच्यानंतर हे झाले पाचशे ते सातशेची रेंज आहे. त्यानंतर ही रेंज आहे ती सगळी आहे आपली हजार पासून पुढे, हजार ते पंधराशेची रेंज आहे. बघू शकता स्माइली पण आहे त्याच्यामध्ये, बघू शकता स्माइली असेल. परत गायटेन मध्ये थोडंसं वेगळं आर्टिकल काढलेलं आहे, बघू शकता. क्वालिटी मटेरियल आहे, ग्रिपिंग चांगली असते, रबरची ग्रिपिंग असते याला हजारच्या मटेरियलला. बघू शकता पेगासिस मध्ये थोडंसं ओके ग्रिपिंग फक्त बघू शकता, क्वालिटी मध्ये येणार मटेरियल, टॉप येणार, फील पण येणार घातल्यानंतर. त्यानंतर व्हाईट कलर असेल, युनिक कलर असतील पुमामध्ये असे कलर बघू शकता. असे भरपूर भरपूर म्हणजे भरपूर असे आर्टिकल ह्यात सुद्धा येत असतात, जात असतात. त्यामुळे आपल्या पेजला फॉलो करा. इंस्टाग्रामला पेज आहे संकेत शॉपी कराड, तिथं सगळे सगळ्या अँगलनं फोटो आपण अपलोड करून ठेवत असतो. तुम्हाला बसायची सोय वगैरे एक नंबर दिलेली आहे. आणि ज्यांना खरंच पाहिजे असेल शूज तर त्यांनी लोफर आणि क्रॉक्सचं सेक्शन आहे, हे आपलं जुन्या शॉपमध्ये आहे, म्हणजे खालच्या फ्लोअरला. ते आपण जे मागं बघितलं तुम्ही ते एक फर्स्ट फ्लोअरला आहे, हा ग्राउंड फ्लोअरला आहे. तर बघू शकता एवढ्या अशा असंख्य अशा व्हरायटी लोफरमध्ये आहेत. अजून पण व्हरायटी आहेत, लावणं शक्य नाही याच्यावरती, एवढ्या व्हरायटी अवेलेबल आहेत. तुम्हाला म्हणू शकता मोजडी आहे, ह्याच्यात वेल्वेटमध्ये लोफर आहे. त्याच्यानंतर बघू शकता प्लेन लोफर आहे, पण त्यात डिझाईन भरपूर आल्या प्लेन लोफरमध्ये, बक्कल चेंज वगैरे, शिलाई सगळे बऱ्यापैकी शिलाई येणार आहेत वगैरे. ऑफिशियल शूज मध्ये बघू शकता. त्याच्यानंतर पार्टीवेअर शूज असू दे, कट कट लोफर असू दे, अशा असंख्य व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपण क्रॉक्समध्ये या, क्रॉक्समध्ये तुम्ही बघू शकता भरपूर व्हरायटी, क्रॉक्सच्या व्हरायटी भरपूर आहेत, लोफरच्या पण व्हरायटी भरपूर आहेत. साईज तुम्हाला राहणार सहा ते दहा, इकडे पण तशाच सहा ते दहा, अकरा बारा तेरा लोफरमध्ये फक्त अकरा बारा तेरा लोफरमध्ये साईज भेटून जाईल. असं लो क्रॉक्सचं सेक्शन आहे. जर ह्याचे ह्याचे पण फोटो आपण इंस्टाग्राम पेजला अपलोड करून ठेवलेले आहेत, थोड्याशा खाली जावा, प्रत्येकाचे फोटो एकसारखे शेअर करणं संभव नाहीये, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवतोय. जर तुम्ही डायरेक्ट शॉपला व्हिजिट केला तर अतिउत्तम, जर शक्य नाही तर ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ऑफिसचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जर कोणाला फोटो वगैरे लाईव्ह व्हिडिओ कॉल करायचा असेल तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता डायरेक्टली. कॉन्टॅक्ट करण्याचा टाइम राहील सकाळी साडे दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. परत तिथून पुढे तुमचा कॉल रिसिव्ह केला जाणार नाही. जर त्याच्या टायमिंगमध्ये केला तर कॉल रिसिव्ह होणार, सगळ्या गोष्टी होणार. जर कोणाला हवा असेल कॉन्टॅक्ट करा, घर बसल्या मागवू शकता. जय महाराष्ट्र.